आज सोलापूर शहरातील kaikadi बांधवांनी त्यांच्यातील चार पोट जाती त्यांना हैदराबाद गॅजेट लागू करून त्यांच्या सवलती त्या एस टीमध्ये प्रवर प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं याकरता एक भव्य मोर्चा काढला. या मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरच्या वतीने मी पाठिंबा देतो. येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर या प्रवर्गामध्ये घेण्यासाठी या आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडे त्या संदर्भातलं पत्र मी असेल, आमचे गटनेते किसन जाधव असतील, त्याचबरोबर आमचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान असतील, अमोल असतील, त्याचबरोबर सर्वच आम्ही मिळून अजितदादांना, मुख्यमंत्र्यांना आमच्याकडून पत्र देऊन त्या kaikadi समाजातील पोट जातींना हैदराबाद गॅजेट लागू करून त्यांचा एस टीमध्ये प्रवर्गामध्ये समाविष्ट करून त्यांना या सगळ्या सवलती मिळाव्यात अशा अशा पद्धतीचं निवेदन आम्ही देणार आहोत.
आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते कलेक्टर कचेरीपर्यंत kaikadi samaj, पामलूर समाज, गाव kaikadi samaj, कोंचकुरवी समाज, माकडवाले समाज या चारही समाजांचे अध्यक्ष, युवक अध्यक्ष, महिला अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली समाजातील सर्व घटकांनी मोठ्या प्रमाणामध्ये आज भव्य असा क्रांती मोर्चा कलेक्टर कचेरीवर आणलेला होता आणि त्याचं शिष्टमंडळ आज या ठिकाणी आत्ता जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन आम्ही आमच्या ज्या व्यथा आहेत kaikadi समाजाचा मागच्या दोन सप्टेंबरला जो राज्य शासनाने जी आर काढला त्या जी आरनुसार हैदराबाद गॅजेटनुसार महाराष्ट्रातील मोठ्या समाजाला त्या ठिकाणी आरक्षण देण्याची भूमिका राज्य शासनाने घेतली. त्याच हैदराबाद गॅजेटचा आधार आधा आधार घेऊन त्या हैदराबाद गॅजेटमध्ये kaikadi समाजाची नोंद आणि इतर पोट जातीच्या नोंदी ह्या एस टीमध्ये आहेत, त्या एस टीचं आरक्षण आम्हाला देखील मिळावं हा या मोर्चाचा मुख्य हेतू होता. या ठिकाणी मी समाजाचा घटक या नात्यानं आमच्या पक्षाचे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे शहर अध्यक्ष संतोषभाऊ पवार, आमचे कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांना विनंती केलं की बाबा समाजाचा मोर्चा या ठिकाणी सुरू आहे, आपण देखील पक्षाची भूमिका या ठिकाणी मांडावं आणि आमच्या विनंतीला मान देऊन अध्यक्ष, कार्याध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिलं आणि मी समाजाचा घटक या नात्याने त्यांनी या ठिकाणी येऊन पक्षाची भूमिका मांडली, त्याबद्दल समाजाचा घटक या नात्यानं मी आमचे समाजाचे अध्यक्ष मदन मामा गायकवाड, नागनाथ मामा गायकवाड आणि दोन्ही समाजाचे इतरही समाजाचे जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षाच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझा मनोगत थांबवतो. धन्यवाद.